मिर्जेत पंजस्थापनेने सणाची सुरुवात मिरासाहेब दर्ग्यावर भाविकांची मोठी गर्दी मोहरम सणाची सुरुवात आज मिरजेतील हजरत ख्वाजा शमना मीरासाहेब दर्ग्यावर पारंपरिकपणे पंजस्थापने झाली यावेळी मोठ्या संख्येने भाविकांनी उपस्थित राहून धर्मभावनेने एकत्र येत सणाची सुरुवात केली साहेब दर्गा व बारा इमाम दर्गा येथे पारंपरिक पंजाचे भेटी आणि शरबत वाटप हे या सणाचे प्रमुख आकर्षण राहिले हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक मानल्या जाणाऱ्या मोहरम सणानिमित्त महाराष्ट्र व कर्नाटकातून हजारो भाविक मिरज या ठिकाणी भेटीसाठी दरवर्षी मोठ्या प्रमाणावर गर्दी करतात यंदाही चार प्रमुख भेटी आयोजित करण्यात आल्या असून त्या मिरा साहेब दर्गा व बारा इमाम दर्गा परिसरात पार पडणार आहेत भाविकांच्या सोयीसाठी सर्व आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या असून सणाच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण उत्सव डॉल्बीमुक्त ठेवण्यात येणार असून पारंपरिक वाद्यांच्या गजरात आणि श्रद्धेच्या वातावरणात सण साजरा होईल अशी माहिती जमातचे प्रतिनिधी अजगर शरीफ मसालत यांनी दिली आहे मी अजगर शरीफ मसलत हजरत खाजा शमना नरासा दरगा खाजी पुजारी या ठिकाणी आजपासून मोहरमची सुरुवात झाली असून आत्ताच या ठिकाणी मोहरम खाण्यामध्ये मिरासर दर्ग्याच्या पंजाची स्थापना झाली असून सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना मोहरमच्या आणि मुस्लिम नवीन वर्षाच्या सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो या ठिकाणी सालाबादप्रमाणे मोहरम हा मोठ्या प्रमाणात साजरा करण्याचा निर्णय दर्गा खातीम जमातर्फे घेण्यात आला असून येणाऱ्या भाविकांची खास राहण्याची आणि इतर सर्व व्यवस्था या ठिकाणी दर्गा खातीम जमातर्फे करण्यात आलेली आहे सण हा हिंदू मुस्लिमचे एकतेचे प्रतीक म्हणून महाराष्ट्रावर कर्नाटकमध्ये प्रसिद्ध आहे आणि आगळ्या वेगळ्या पद्धतीने मिर्जीमध्ये मोहरम साजरा केला जातो या ठिकाणी लाखो बारीक या ठिकाणी दर्शनासाठी मग मुंबई असेल पुन्हा असेल इतर राज्यातून सुद्धा या ठिकाणी भारी येत असतात तर दर्गा खादीन जमातर्फे सालाबाद प्रमाणे या वर्षी सुद्धा ज्यावेळी शेवटच्या दिवशी दहावीच्या दिवशी शेरबचे जे गाड्या निघतात त्या गाड्यावर डॉलिबीला बंदी घातलेली आहे तसेच स्पीकरवर सुद्धा अश्लील गाणी फिल्मी गाणी लावण्यास सुद्धा बंदी घालण्यात आलेली आहे याची सर्व शनिवारी गाड्यावाल्यांनी नोंद घ्यावी या ठिकाणी महापालिका असेल पुलीस प्रशासन असेल सी बी असेल या सगळ्यांच्याकडून या ठिकाणी जे जे सुख सुविधा भाविकांना देता येतील ते सर्व सुविधा देण्याचं काम तिन्ही प्रशासनाकडून चालू आहे आणि दरगा खालीन जमात आपल्या सर्व भाविकांची सोय आणि व्यवस्था करण्यासाठी सज्ज असून दर्गा खादीन जमातर्फे मी सर्व हिंदू मुस्लिम भाविकांना विनंती करतो की आपण पुढील जे जे सणाच्या निमित्ताने कार्यक्रम होणार आहे त्या सर्व कार्यक्रमाला आपण उपस्थित राहावं असे मी दर्गा जमात जमातर्फे कर आवाहन करतो